Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबारकरांनो, एकाएक आनंदाची बातमी. शिवण नदीवरील विरचक प्रकल्प तुडुंब भरून वाहत आहे आणि त्यामुळे शहरवासियांसह शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुललाय. दरवर्षी उन्हाळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न ठरणारी पाणी टंचाई यंदा मात्र भूतकाळ ठरणार आहे. नंदुरबारात दरवर्षी उन्हाळ्याच्या महिन्यात पाणी टंचाईचा पाणी टंचाईची काहिली निर्माण व्हायची. कधी पाणी कपात, कधी टँकरवर अवलंबून राहावं लागायचं. नागरिकांचा वेळ, पैसा आणि मानसिक त्रास दोन्ही वाढायचे. मुलांना, महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागायची. या सर्व त्रासांपासून दिलासा मिळणार हे ऐकून शहरात एक वेगळे समाधान निर्माण झाले. शिवण नदीवरील झराड येथे उभारलेला हा महत्त्वाचा प्रकल्प पावसाच्या जोरदार सरींनी क्षमतेच्या शंभर टक्के जवळ पोहोचलाय. पाण्याने गच्च भरलेला प्रकल्प आता नंदुरबार शहर व परिसराच्या भवितव्यासाठी जीवनदायी ठेवा ठरत आहे. यंदा संपूर्ण वर्षभर नागरिकांना पुरेसं व सुरळीत पाणी मिळेल हे निश्चित. शेतकऱ्यांसाठी जीवनदायी सोय. शेतकऱ्यांसाठी तर ही जणू सुवर्ण संधीच. खरीप पिकं जोमात आहेत. रब्बी हंगामासाठी पाण्याची खात्रीशीर सोय झाली आहे. दुष्काळामुळे अर्धवट सोडावी लागणारी पिकं आता शेतकऱ्यांना पूर्ण काढता येतील. सोयाबीन, कपाशी, मका, हरभरा यासारख्या पिकांचे उत्पादन अधिक प्रमाणात मिळेल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता चिंता नाही, तर उत्साह व आशेचा किरण झळकत आहे. प्रकल्प भरल्यामुळे परिसरातील भूगर्भ जल पातळीत वाढ होईल. विहिरी, बोरवेल यामध्ये पाणी साठून राहील. ग्रामीण भागातील लोकांच्या दैनंदिन गरजा, पिण्याचं पाणी, जनावरांना पाणी, घरगुती कामं आता सहज भागविले जातील. शिवाय स्वच्छतेची कामं, आरोग्यविषयक उपक्रम यांना गती मिळणार आहे. नगरसेवक, प्रतिनिधी आणि जलसंपदा विभागाचे अधिकारी नागरिकांना आश्वस्त करत आहेत. यंदा पाणी टंचाईची भीती नाही. शहर व शेतकरी दोघेही निर्धास्त राहू शकतात. प्रशासन पाणी पुरवठ्याच्या योजनेवर विशेष लक्ष ठेवू नये, जेणेकरून प्रत्येकाला नियमित व स्वच्छ पाणी मिळेल. तर मित्रांनो, ही होती नंदुरबारकरांसाठी दिलासादायक बातमी. शिवण नदीवरील विरचक प्रकल्प तुडुंब भरल्यामुळे आता पाणी टंचाईला कायमचा रामराम. नागरिक असो वा शेतकरी, प्रत्येकाच्या आयुष्यात पाण्यामुळे आलेला आनंद आज सर्वत्र झळकत आहे. पुढील भागात भेटूया एका नव्या अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.